आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आज जाहीर केलेली भूमिका ही सांगलीकरांसाठी धक्कादायक आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपले शहर व आपल्या गावाचा विकास महत्त्वाचा असतो. आमदार सुधीरदादा यांनी त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत त्यांच्या ताकदीप्रमाणे विधानसभा मतदारसंघातील काम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आहे. त्यात त्यांना काही प्रमाणात यश पण आलेले आहे. दादांनी असा निर्णय घेण्यापूर्वी विचार करावा असे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सतीश साखळकर यांनी मत व्यक्त केले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दहा वर्ष आमदारकी सांभाळलेली आहे, मात्र त्यांनी अचानक असे पत्रक काढून मी उभारणार नाही हे सांगणे सकृतदर्शनी पटण्यासारखे नाही असे सतीश साखळकर म्हणाले. मग ह्यात स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी राजकीय संन्यास घेतला, मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर परत ते राजकारणात सक्रिय झाले. असा राजकीय डाव आखण्यासारखे दादा मुरब्बी राजकारणी नाहीत, मात्र शंकेला वाव मिळतो असं दादांनी या निर्णयाचा पूर्ण विचार करावा अशी विनंती सतीश साखळकर यांनी केलेली आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.